अमरावती शहरामध्ये जे पोलीस स्टेशन आहे ती सर्वात 50 ते 60 वर्ष जुनी आहे.
आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडल्या मतदारसंघाच्या समस्या. मुंबई येथे सुरू असलेल्या सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मतदारसंघाच्या समस्या मांडताना शहरातील पोलीस स्टेशनच्या शिकस्त झालेल्या वास्तूचा प्रश्न उपस्थित केला. शहरातील पोलीस स्टेशनच्या इमारती 50 ते 60 वर्ष जुन्या असून त्या मोडकळीस आल्या आहेत. पावसाळ्यात छतातून पाणी गळत असल्याने पोलीस अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना काम करताना त्रास होते. शिवाय गाड्यांनी घेऊन आलेल्या नागरिकांना बसायला जागा नसते. त्यामुळे नवीन वास्तूसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. शहरीकरणामुळे शहराचा विकास होत असताना लोकसंख्या वाढत आहे. त्यामुळे शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन प्रशासनावर कामाचा भार वाढत आहे. या कारणाने पोलीस स्टेशनची दोन विभागात विभागणी करावी आणि नवीन पोलीस स्टेशनसाठी जागा आणि इमारती निधी उपलब्ध करून द्यावा. याशिवाय पोलीस भरती करून पोलिसांवर ताण कमी करावा. शहरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे. नवीन पोलीस वसाहत बांधण्यासाठी निधी शहरात MIDC असल्याने वैनगंगा आणि पैनगंगा जोडणी योजनेतून उद्योगांसाठी पाणी राखीव ठेवावा इत्यादी प्रश्न मांडले.
चला सुलभाताई बोला.
अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागणीवर चर्चा करण्यासाठी व माझ्या मतदारसंघातले प्रश्न या ठिकाणी मागणी करण्यासाठी या ठिकाणी मी उभी आहे. अमरावती शहरामध्ये गृह विभागाच्यावर बोलत असताना या ठिकाणी गृहमंत्री महोदयांना मला या ठिकाणी सांगायचं आहे की अमरावती शहरामध्ये जे पोलीस स्टेशन आहे ती सर्वात 50 ते 60 वर्ष जुनी आहे. आजही त्या पोलीस स्टेशनमध्ये आपण जर गेलो तर त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पाणी गळतं आणि लोकांना बसण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जागा नाही आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी माझ्या अमरावती शहरातील जे काही पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशन नवीन बिल्डिंग बांधण्यासाठीचा प्रस्ताव आपण शासनाने मागवावा आणि त्या ठिकाणी त्या बिल्डिंगसाठी पैसे उपलब्ध करून द्यावे अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच या अमरावती शहराचं शहरीकरण वाढत आहे आणि त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये गाडगेनगरचं पोलीस स्टेशन आहे आणि त्या ठिकाणी असणारी लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे या पोलीस स्टेशनचे दोन भाग करणं का गरज आहे आणि या दोन पोलीस स्टेशन करण्यासाठी या ठिकाणी प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये गाडगेनगर पोलीस स्टेशनचे दोन भाग करून नवीन जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून नवीन पोलीस स्टेशनची सुद्धा या ठिकाणी मागणी केली आहे. पोलीस स्टेशन पोलीस विभागाच्या माध्यमातून प्रस्ताव आपल्याकडे शासनाकडे पाठवला आहे, त्याला सुद्धा आपण मंजुरात द्यावी व त्या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशन करून या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य लोकांचे जे काही प्रश्न असते ते सोडवण्यासाठी, त्यांना न्याय मिळवण्यासाठी याची सुद्धा आपण या ठिकाणी लक्ष द्यावे अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच अमरावती विभागामध्ये महसूल विभाग आहे आणि महसूल विभागाचं शहर असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक VIP लोक येत असतात. त्या ठिकाणी हायकोर्टचे जज येत असतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्था करत असताना, त्या ठिकाणी बंदोबस्त करत असताना पोलिसांची संख्या फार कमी आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की पोलिसांची संख्या आपण जर वाढवली तर निश्चितच या ठिकाणी असणाऱ्या पोलिसांवर जो त्या ठिकाणी भार येतोय तो सुद्धा निश्चितच कमी होईल. म्हणून या ठिकाणी आपण लवकरात लवकर शासनाने पोलीस भरती करावी, जास्तीत जास्त पोलिसांची संख्या या ठिकाणी अमरावती विभागामध्ये आणि अमरावती शहरामध्ये द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की CCTV कॅमेऱ्याच्या संदर्भात आज आपण चर्चा करतोय की सर्व शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये CCTV कॅमेरे लागले पाहिजे. माझ्याही अमरावती शहरामध्ये अनेक गुन्हेगाराचे प्रमाण वाढले आहे. 10 लाख च्या वर लोकसंख्या झालेली आहे आणि शहराकरण वाढत आहे, गुन्हेगाराची सुद्धा संख्या वाढत आहे. म्हणून अमरावती शहरामध्ये गेल्या 5 वर्षापासून मी या ठिकाणी अमरावती शहरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्याच्या संदर्भात प्रस्ताव पाठवला आहे. DPDC मध्ये सुद्धा मागितला, त्या ठिकाणी शासनाकडे पण या ठिकाणी मागणी केली आहे. कारण काय ते सांगितलं जातं की महानगरपालिकेने CCTV कॅमेरे लावले पाहिजे, DPDC म्हणते आम्ही लावत नाही, त्या ठिकाणी पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी पोलीस विभागाने लावले पाहिजे. या संदर्भात तो प्रस्ताव पडलेला आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की आमच्या अमरावती शहरामध्ये CCTV कॅमेऱ्याची यंत्रणाचा आपला प्रस्ताव दिलेला आहे, त्याला सुद्धा कार्यान्वित करून त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच पोलिसांच्या वसाहत जी आहे ती सुद्धा जुनी आहे. लोक कसे राहतात, काय राहते, एखाद्या वेळेस एखादी घटना सुद्धा घडू शकते अशा पद्धतीच्या त्या बिल्डिंग आहेत त्या शिकस्त झाल्या आहे. एका भागात फक्त काम चालू आहे, पण बाकी जे भाग आहे त्या ठिकाणी पोलिसांची वसाहत आहे त्या ठिकाणी जुन्या झालेल्या आहे. म्हणून त्या वसाहतीसाठी सुद्धा शासनाने निधी द्यावा आणि लोकांचे जे आमचे पोलीस संरक्षक म्हणून म्हणतो आपण, त्यांचं संरक्षण करण्यासाठी तर त्या अशा पडक्या घरात राहत असेल त्यांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतोय. म्हणून या ठिकाणी आपण लक्ष घालू, या ठिकाणी पोलिसांची जी वसाहत आहे त्याला सुद्धा पैसे उपलब्ध करून त्या ठिकाणी त्यांना राहण्यासाठी आणि आपण व्यवस्था करावी व चांगल्या बिल्डिंग्स आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्या अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा विषय जलसंपदा विभाग. विदर्भाकरता जवळपास 80,000 कोटीचा पैनगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प मंजूर केलेला आहे. माझ्या अमरावती शहरामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये MIDC आहे आणि MIDC मध्ये अनेक छोटे मोठे उद्योग चालू आहे, परंतु अमरावतीमध्ये तलावाची संख्या कमी आहे, पाणी कमी आहे. परंतु हा जो वैनगंगा आणि पैनगंगा नदीजोड प्रकल्प आपण जो मंजूर केलेला आहे त्याच्यामुळे तो सुद्धा आमच्या अमरावती जिल्ह्यामधून जात आहे. म्हणून या ठिकाणी या MIDC मध्ये जे काही उद्योग आहेत, नवीन उद्योग येणार आहे, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था करायची आहे. म्हणून त्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी उद्योग व्यवसायासाठी पाणी राखीव ठेवण्याची, जास्तीत जास्त पाणी राखीव ठेवण्याची आपण सहकार्य करावं आणि पाणी राखीव ठेवावं अशी या ठिकाणी विनंती करते.
त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा वस्त्रोद्योग विभाग आहे, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग. या ठिकाणी मी शासनाला सांगू इच्छिते, केंद्र शासनाने देशामध्ये 7 राज्यामध्ये मेगा टेक्स्टाईल पार्कची निर्मिती केली आहे. त्यातील एक महाराष्ट्रातील म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये स्थापन केलेली आहे. आज या ठिकाणी त्या ठिकाणी प्लॉटची संख्या, प्लॉट पाडले जात आहे, रस्ते, वीज, पाणी देत आहे, पण प्लॉटचे भाव आज आपण बघितले ते आमच्या अमरावती शहरातले आणि जिल्ह्यामधले जे काही भाव आहेत त्याच्यापेक्षा जास्त ठेवले आहे. मग कंपन्या आमच्या इथे कशा येतील उद्योग करण्यासाठी? म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की याकडे सुद्धा आपण शासनाने लक्ष द्यावं. कमीत कमी दरात जर आपण जमीन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली तर निश्चितच उद्योग सुद्धा येतील आणि त्यासोबतच भारत देशामध्ये ज्या काही सोयी सुविधा उपलब्ध केल्या जात आहेत त्याच्यापेक्षा आपण जास्तीत जास्त सुविधा जर दिल्या तर नवीन कंपन्या आमच्या अमरावतीमध्ये येतील आणि हा मेगा टेक्स्टाईल पार्क निश्चितच चालू झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यासाठी सुद्धा शासनाने लक्ष द्यावं आणि त्या ठिकाणी त्यासोबतच त्या ठिकाणी रोजगाराची सुद्धा निर्मिती आहे. अनेक बेरोजगार या ठिकाणी तयार झालेले आहे, ग्रॅज्युएट झाले, पोस्ट ग्रॅज्युएट झाले, मुलं झाले, त्यांना रोजगार उपलब्ध होत नाही आहे. म्हणून या ठिकाणी या मेगा टेक्स्टाईल पार्क चालू करण्यासाठी शासनाने जास्त लक्ष घालून या ठिकाणी या सोयी सुविधा आहेत त्या उपलब्ध करून दिल्या, जेणेकरून लोक या ठिकाणी वस्त्रोद्योग जो मेगा टेक्स्टाईल पार्क आहे तो सुद्धा चालू होईल आणि रोजगार सुद्धा निर्मिती होईल. त्यासोबतच दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. या ठिकाणी सांगत असताना अमरावती शहरासाठी पाणी पुरवठा योजना ही अमृत 2 मध्ये 900 कोटी रुपयाची मंजूर झाली आहे. गेल्या 2016 पासून अमरावती शहराला तलावामध्ये पाणी आहे पण शहरात पाणी येत नाहीये. कारण तर काय, त्या ठिकाणी असणारी जी जलसंपदाची जल पाणी पुरवठ्याची योजना होती ही 2024 मध्ये तिचं आयुष्यमान संपलेलं होतं आणि त्याच्यामुळे ती वारंवार पाणी त्या ठिकाणी पाईपलाईन फुटत असल्यामुळे गेल्या 2019 पासून मी हा मुद्दा मांडत असताना मागच्या मार्चमध्ये हा 900 कोटीचा मंजूर झालेला आहे. परंतु आज या ठिकाणी शहरामध्ये पाणी येत असताना एक दिवस आड पाणी येत आहे, म्हणजे तलावात पाणी आहे पण येत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये तशी परिस्थिती येते की त्या ठिकाणी सारखी पाईपलाईन फुटल्या जाते आणि 4-4 5-5 दिवस या ठिकाणी शहरातील लोकांना पाणी मिळत नाही. म्हणून लोकांची आता ही ठिकाणी पाणी असताना सुद्धा पाणी मिळत नाही, म्हणून लोकांची मानसिकता सुद्धा आता आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर येतील की काय अशी भावना झाली आहे. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की त्या ठिकाणी आपण 900 कोटी रुपये मार्चमध्ये मंजूर केले, आता हा मार्च 25 आला, अजूनही कामाला सुरुवात झाली नाही. म्हणजे शासनाने याच्याकडे किती दुर्लक्ष करावं आणि शासनाने जर लक्ष दिलं नाही, आम्ही वारंवार त्या ठिकाणी सांगत असताना सुद्धा ते काम होत नाही आहे. म्हणून मला या ठिकाणी सन्माननीय अजितदादांनाच या ठिकाणी सांगायचं, उपमुख्यमंत्री महोदयांना सांगायचं की या संदर्भात मिटिंग घ्या, त्या कॉन्ट्रॅक्टला का का अडचण आहे, का काम करत नाही आहे, का लोकांना पाणी देत नाही, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून या कामाला गती येण्यासाठी सुद्धा शासनाने लक्ष द्यावं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला दम द्यावा की जेणेकरून आमच्या अमरावती शहरामध्ये ही मोठी जी 900 कोटीची अमृत 2ची मंजूर केलेली योजना आहे, त्याला लवकरात लवकर कामाला सुरुवात होईल, जेणेकरून आमच्या सामान्य सामान्य माणसाला शहराला पाणी मिळेल आणि पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली लागेल. यासाठी शासनाला सुद्धा विनंती करते, त्या ठिकाणी आपण लक्ष द्यावं आणि कॉन्ट्रॅक्टरला बोलवून त्याला 1 वर्षामध्ये काम चालू केलं नाही आहे म्हणून त्याला सुद्धा ताकीद द्यावं अशी विनंती करते. आणि त्यासोबतच दुसरं महत्वाचं आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये भुयारी गट योजना झाली आहे आणि गेल्या 4 वर्षापासून अर्धवट शहराची भुयारी गट योजना झालेली आहे, त्याच्यामुळे ती चालू पण नाही झाली आहे. म्हणजे शासनाचे पैसे आपण एवढा मोठा खर्च केला पण ती गटार योजना चालू झाली नाहीये, म्हणून शासनाने आता दुसरी गटार योजना चालू प्रस्ताव तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये 1700 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की तो 1700 कोटीचा जो प्रस्ताव आहे शासनाकडे पाठवला आहे भुयारी गटार योजनेचा, जेणेकरून अमरावती शहर स्वच्छ आणि चांगलं राहील.
दोन नंतर.
त्यातून असणाऱ्या गटार योजनेच्या माध्यमातून अमरावती शहरामध्ये जे काही वातावरण आहे, आरोग्याच्या दृष्टीने प्रश्न निर्माण होते, ते निकाली लागतील, म्हणून हा 1700 कोटीचा प्रस्ताव सुद्धा शासनाने मंजूर करावा अशी या ठिकाणी शासनाला एकच विषय राहिला, त्यासोबत त्याला मंजुरात द्यावी.
धन्यवाद ताई, धन्यवाद. कन्क्लूड करा प्लीज.
त्यासोबतच एक महत्वाचा विषय म्हणजे पर्यटनमध्ये या ठिकाणी बोलत असताना केंद्र शासनाच्या अमृत योजनेअंतर्गत अमरावती जिल्ह्यातील पर्यटनाकरिता वडाळी तलावासाठी 28 कोटी रुपये मंजूर झालेले आहे, काम सुद्धा सुरू झालेलं आहे. मला शासनाला विनंती करायची आहे, केंद्र शासनाचा हिस्सा त्या ठिकाणी आला नसल्यामुळे ते काम म्हणजे अप्राप्त आहे, त्याच्यामुळे काम संथगतीने चालू आहे, म्हणून शासनाने केंद्र शासनाकडे याचा पाठपुरावा करावा आणि या ठिकाणी असणारा आमचा 28 कोटी रुपयाचा जो मंजूर झालेला प्रकल्प आहे वडाळी, हा सुद्धा या ठिकाणी करावा. त्यासोबतच शासनाला विनंती आहे, वडाळी तलाव प्लस बांबू गार्डन हे लागू आहे, म्हणून या अमरावती शहरामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एक पर्यटन स्थळ कसं निर्माण होईल यासाठी सुद्धा शासनाने पर्यटन स्थळ याच्या माध्यमातून याला निधी उपलब्ध करून द्यावा आणि एक पर्यटन स्थळ या ठिकाणी तयार करावा अशी विनंती करते. त्यासोबतच या ठिकाणी अमरावती शहरामध्ये शिवटेकडी म्हणून आहे, त्या शिवटेकडीचा पर्यटन स्थळाच्या माध्यमातून एकच मिनिट पर्यटन स्थळाच्या माध्यमातून त्याला सुद्धा आपण निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती करते आणि थांबते.
चला, धन्यवाद प्लीज. नितीन राऊतजी. नाही, असं आहे ताई.
धन्यवाद.